नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. मुंबईच्या धावपळीतून सुटका आणि मस्त विकेंडसाठी अलिबागपेक्षा बेस्ट काय? पण रस्त्याने जायला खूप वेळ लागतो, म्हणून आज आपण एक सुपरफास्ट, आरामदायक आणि एकदम हटके प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तो म्हणजे M to M Ro-Ro फेरीने. हो, बरोबर ऐकलं, ही महाराष्ट्रातील पहिली अशी फेरी आहे जी वर्षभर, अगदी पावसाळ्यातही सुरू असते आणि तुम्ही तुमची स्वतःची गाडी, बाईक किंवा सायकल सोबत घेऊन जाऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही फेरी कुठून सुटते, तिकीट दर काय आहे आणि आता आतून या फेरीचा अनुभव कसा आहे हे सर्व आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूया आपला मुंबई ते अलिबागचा प्रवास. आपण आहोत मुंबईतील भाऊचा धक्का या ठिकाणी. M to M फेरी इथून सुरू होते आणि थेट मांडवा जेट्टीवर पोहोचते. M to M फेरीची तिकीट ऑनलाईन बुक करणे सर्वात उत्तम. तुम्ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमचा प्रवा प्रवासी तारीख, वेळ, प्रवाशांची संख्या आणि सोबतचे वाहन निवडून बुकिंग करू शकता. तिकीट दर हे दर बदलू शकतात, त्यामुळे बुकिंग करताना नक्की तपासा. प्रवासी साधारण तीनशे नव्वद रुपयेपासून, सिटिंग डेकनुसार दर वाढतात. दुचाकी साधारण दोनशे दहा रुपये, चारचाकी साधारण एक हजार वीस रुपये. बोर्डिंगसाठी तुमचा तिकिटावर नमूद केलेल्या वेळेच्या किमान तीस मिनिटे आधी पोचणे आवश्यक आहे. ही फेरी आतून खूपच मोठी आणि आलिशान वाटते. रोरो फेरी असल्यामुळे प्रथम तुम्ही तुमचे वाहन खाली वाहन डेकवर सुरक्षितपणे पार्क करा. इथे एका वेळी एकशे वीसहून अधिक नागरिक. आता आपण वरच्या प्रवासी डेकवर जाऊया. आतमध्ये खूप प्रशस्त एअर कंडिशन असलेली बसण्याची व्यवस्था आहे. तुम्ही तुमच्या तिकिटाच्या प्रकारानुसार जागा निवडू शकता. प्रवास दरम्यान भूक लागली तर इथे कॅफेटेरियाची सोय आहे. तुम्हाला स्नॅक्स, कॉफी, हलका आहार सहज मिळतो. जर तुमच्याकडे तुमचा पाळीव प्राणी असेल तर M to M फेरीने त्यांना घेऊन जाण्याची खास सोय आणि त्यांच्यासाठी एक वेगळी पेट एरिया देखील आहे.
तर फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजेच कोकणी स्टेला. तर हे नागावमध्ये, नागाव बीचपासून जवळ आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे पार्किंग करू शकता आणि इथे समोर जो विला आहे तिथे तुम्ही मोठा ग्रुप आला तर तुम्ही तुम्ही स्टे करू शकता. इथे इथे प्रशस्त पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे, बघू शकता. इथे बाईक, कार, बस वगैरे राहू शकते.
नमस्कार मित्रमंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? या चॅनलमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर आपण आलो आहे आज, मी थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आपण आलो आहे अलिबागला. आपला मित्र आहे, त्याच्या ओळखीवरती आपल्याला एक चांगलं मस्त रिसॉर्ट मिळालेला आहे. खूप मस्त आहे, नागाव बीच पासून जवळ आहे, खूप छान आहे.
तर मित्रांनो, इथे तुम्ही हा बाजूला विला आहे, त्या विलाच्याच बाजूला कॉमन वॉशरूम आणि बाथरूम आहे. जर ग्रुपमध्ये जर खूप लोक आले तर बाथरूम वॉशरूमसाठी ही सुविधा इथे आहे बाहेर.
तर बघू शकता मित्रांनो, ही अशा प्रकारे रूम आहे. याच्यामध्ये एअर कंडिशन आहे, एकदम शांत आणि थंड आहे. पूर्ण बांबूची बनवलेली आहे. इथे बघा स्विच इथे आहे, अजून स्विच आहे. चार्जिंगसाठी खूप सारी सोय आहे. वरती ए सी आहे. इथे अजून दोन स्विच, ते समोर आरसा, इथे ठेवण्यासाठी काही, आणि इथे बरेच स्विचेस आहेत. म्हणजे चार्जिंग करण्यासाठी काय प्रॉब्लेम नाही. हा कॉमन वॉशरूम आणि बाथरूम एकदम क्लीन अँड नीट आहे आणि खूप मोठा आहे. गरम पाण्याची पण सोय आहे आणि चोवीस तास पाणी आहे. पाण्याचा काही इश्यू नाही. बघू शकता किती नीट अँड क्लीन आहे, एकदम व्यवस्थित, आणि खूप स्पेस आहे याच्यामध्ये. आणि तुम्ही आता पाणी बघू शकता. हा समोर आपला आरसा. आणि इथे बघा, आता आलोय आपण स्विमिंग पूलला. एकदम खूप मोठा आणि बऱ्यापैकी डीप आहे हा स्विमिंग, बघू शकता.
पूलमध्ये उतरलो मित्रांनो.
मी पाण्यामध्ये उतरलोय आता.
मस्त मोठा पूल आहे. पाणी आहे व्यवस्थित थंड आहे.
पाणी खूप बऱ्यापैकी थंड आहे.
अशा प्रकारे सगळेजण आलेत खाली. प्रीती घाबरली, नाही नाही बोलता बोलता प्रवीण आली.
आणि आम्ही यांना ट्रेनिंग देत आहोत की पूलमध्ये घाबरायचं नसतं, उभा राहा.
हो.
थंडी वाजते ना, थंडी यांच्यासाठी गरम पाणी सांगितलंय पूलमध्ये सोडायला.
फुल ऑन धमाल. खाली तर जा देव हे कर.
कोण?
एक दोन तीन.
ए बाबा ग बस.
<laughs>
एवढा डोक्याला भिजल.
प्रकारे माझी बायको घाबरली पाण्यात उतरायला. उद्याने डेअरिंग केली. तुम्ही उतरा आता.
उद्याला येते आम्हाला पोहोच, आम्ही डेअरिंग करणार.
अरे पण पोहायचा काय संबंध नाही, उभा राहा ना.
येत नाही मला.
कोण आहे शेजा?
बोला प्लास्टिकचे
वडे बघ कसे केले ते, मेंदू वडे सारखे केले. अशा प्रकारे मित्रांनो हा रात्रीचा नजारा आहे. काय भारी आहे कोकणीच. कोक ही माझी बायको लाल साडी घालून फुल हॉट झाली आहे, हिला बघू शकता.
भूत डोळ्यात गेलं.
तर काय तुमचे,
तू जरा मागे हो.
अरे बाबा एवढे काय घाबरते.
बंद कर, बंद कर व्हिडिओ आता मला.
अशा प्रकारे माझी बायको एन्जॉय करून आता घरी चालली. हे काय होतं?
हे माझ्या नवऱ्याला प्रेम होत.
मी काय बोलते, आता समजा पोहोचले नाही लोक तर मग
<laughs>
फायनली मित्रांनो, आपला परतीचा प्रवास इथेच संपला आहे. आपण पोहोचलो आहे भाऊच्या धक्क्याला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. आपण खूप धमाल केली या व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघायला मिळालंच असेल. तर आता आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागेवरती. तर चला मित्रांनो, बाय बाय. भेटू आपण एका नवीन व्हिडिओसोबत.